हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. मराठी महिन्यानुसार हा सण दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेलाच येतो, परंतु इंग्रजी महिन्यानुसार या ज्येष्ठ पौर्णिमेला वेगवेगळ्या तारखा येत असतात. यावर्षी हा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे. या दिवशी पौर्णिमा सकाळी सात वाजून तेहतीस मिनिटाला सुरू होते. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला, माझ्या कुटुंबियांना आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे, असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. आता या ठिकाणी प्रश्न असा आहे की वडाचीच का पूजा करावी? या पाठीमागे नैसर्गिक कारण असे आहे की वड हा वृक्ष दीर्घायुष्य आहे. शिवाय वृक्षांची पोळे माळे खूप मोठे वाढलेले असते. वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करावयाचे असते. तीन रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तरी तीन दिवस व्रत उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या व्रताचा विधीमध्ये नदीकाठची वाळू आणून पात्रात भरून तिच्यावर सत्यवान आणि सावित्री यांच्या मूर्ती ठेवल्या जातात. मग त्यांची षोडशोपचारे पूजा केली जाते. त्यानंतर पाच अर्घे द्यावी. मग सावित्रीची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर संध्याकाळी सुवासिनीसह सावित्रीची कथा ऐकावी. वटपौर्णिमा व्रत करण्यासाठी जे काही पूजेचे साहित्य आहे आणि जी काही विधी आहे ती पुढील प्रमाणे आहे. सर्वप्रथम आपण कुठले कुठले साहित्य लागतात, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी कुठले साहित्य लागतात ते बघूया. हळद कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती किंवा चित्र असेल तर चालेल, धूप दीप उदबत्ती, निरांजन, पाच प्रकारची फळे, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत, हिरव्या बांगड्या. वटपौर्णिमेचा जो पूजेचा विधी आहे तो विधी कधी आणि कसा करायचा ते बघा. सकाळची नित्यकर्म उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्यलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीचे पूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र व्हावं.
वटसावित्री व्रताचा या ठिकाणी यायचंय आणि संकल्प करायचा आहे. षोडशोपचारे पद्धतीने वडाची पूजा करायची आहे. नंतर बांबूच्या दोन टोपल्या घ्या. एका टोपल्यात सात प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपल्यात ठेवायची आणि धूप, दिवा, अक्षत, कुंकुम, माऊली इत्यादीचे पूजन साहित्य ठेवायचे. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधायचा आहे. पंचामृत म्हणून नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यायची आहे. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकायची आहे. सत्यवान सावित्रीची जी कथा आहे ती कथा याप्रमाणे पुढील प्रमाणे असणार आहे. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करायचा आहे आणि यानंतर या ठिकाणी सत्यवान सावित्री यांची प्रार्थना करायची आहे. सर्व पवित्र व्रतात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ दे, अशी या ठिकाणी प्रार्थना करतात. सावित्री ब्रह्मसावित्री सर्वदा प्रियभाषिनी, तेन सत्येन मां पाहि दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितश्च अवियोगो तथास्माकं भूयात जन्मनि जन्मनि. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः, वटाग्रे तु शिवो देवा सावित्री वटसंश्रितः. अशी ही प्रार्थना करायची आहे. आणि प्रार्थना केल्यानंतर वटसावित्रीच्या पौर्णिमेची जी वटसावित्रीच्या पौर्णिमेविषयीची जी पौराणिक कथा आहे ती वाचायची. ती कथा मी आता या ठिकाणी वाचतो, आपण ऐका. अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धुमनसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला.
पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्याची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पती बरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. अशी ही वटसावित्री पौर्णिमेची कहाणी आहे. हे व्रत सर्व स्त्रियांनी या ठिकाणी आचरण करावे आणि या व्रताची जी फलश्रुती आहे, ह्या वला ह्या व्रताचे जे फळ आहे हे आपण आपले आयुष्य, आपले कुटुंबियांचे आयुष्य मिळविण्यासाठी हे व्रत करावे असे या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.